जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात आता शाळेतच पालक, विद्यार्थ्यांना मिळणार बाल लैंगिक प्रतिबंध शिक्षणाचे धडे, बाल लैंगिक शोषणाला प्रतिबंध करण्यासाठी जिल्हाभरात अर्पण संस्थेची प्रशिक्षण मोहीम, नाशिक आणि सुरगाणा तालुक्यातील बाराशे पंचवीस शिक्षकांचा मोहिमेत सहभाग. नाशिक जिल्हा परिषद व अर्पण संस्था, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळेतील प्राथमिक शिक्षक, मुख्याध्यापकांसह शिक्षकांना बाल लैंगिक शोषणास प्रतिबंध करणाऱ्या वैयक्तिक सुरक्षा शिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सात ते एप्रिल बारा दरम्यान झालेल्या प्रशिक्षण मोहीम बाराशे पंचवीस कार्यरत शिक्षकांना प्रशिक्षित करण्यात आले. या समाविष्ट शाळांमध्ये वैयक्तिक सुरक्षा शिक्षण लागू झाले आहे. पालक व प्रौढ भागधारकांना बाल लैंगिक शोषण व वैयक्तिक सुरक्षा शिक्षण तर विद्यार्थ्यांना वैद्यकीय सुरक्षा शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मुलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण होण्यासाठी या मोहिमेची मदत मिळेल. अर्पण ही संस्था मुंबईसह जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त, भारतातील बाल लैंगिक शोषणाच्या निर्मूलनासाठी काम करणारी पुरस्कार प्राप्त अशासकीय संस्था एनजीओ आहे. अर्पण ही भारतातील सर्वात मोठी अशासकीय संस्था आहे, जी लहान मुलांसहित प्रौढांसाठी सुद्धा बाल लैंगिक शोषण प्रतिबंध आणि हस्तक्षेप प्रशिक्षण सेवा प्रदान करते. दोन हजार सात पासून अर्पणने वीस लाख मुला व प्रौढांना प्रभावित केले आहे. मोहिमेच्या या चरणामध्ये जिल्ह्यातील नाशिक, सुरगाणा या तालुक्यातील शिक्षकांसाठी हा उपक्रम आयोजित करण्यात येत आहे. या प्रशिक्षणात बाल लैंगिक शोषण या मुद्द्याची ओळख, बाल लैंगिक शोषण म्हणजे काय, ऑनलाईन लैंगिक शोषण, बाल लैंगिक शोषणाची लक्षणे, मूल आणि मुलांचे अधिकार, बाल शोषण आणि बाल लैंगिक शोषणाचे प्रकार, आकडेवारी, बाल लैंगिक शोषणाचा अल्पकालीन आणि दीर्घकालीन प्रभाव, पोक्सो कायदा आणि तरतुदी याबाबत सविस्तर चर्चा या सत्रात होणार आहे. लैंगिक शोषण टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक कार्यक्रम, वैयक्तिक सुरक्षा शिक्षण, सहा ते सोळा वयोगटातील मुलांसाठी गोष्टींवर आधारित वैयक्तिक सुरक्षा शिक्षण आणि ऑनलाईन लर्न कोर्सचा परिचय व प्रतिबंधात्मक धडे देऊन तसेच जीवन कौशल्यावर आधारित माहिती देऊन मुलांचे सक्षमीकरण कसे करावे याबाबत प्रस्तुतीकरण करण्यात येईल. मुलांचे प्रकटीकरण कसे हाताळावे, प्रकटनाचे प्रकार आणि बाल लैंगिक शोषणाची केस हाताळताना शिक्षकांनी कोणत्या कौशल्याचा वापर करावा याबाबत अद्ययावत माहितीचे प्रस्तुतीकरण केले जाईल. या प्रशिक्षणासाठी अर्पण संस्थेचे तज्ज्ञ प्रशिक्षक सायली जाधव, सुशील मोहिते, संकिता शिंदे, कोमल मधे, स्वप्नील गायकवाड, मनस्वी कुंडू, नितेश आग्रे, योगेश जावळे यांनी शिक्षकांना मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणाची प्रत्यक्षपणे प्रभावी अंमलबजावणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, प्राथमिक शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव, उपशिक्षणाधिकारी धनंजय कोळी, संशोधक सहाय्यक अनिता देशमुख, मिता चौधरी, गटशिक्षणाधिकारी अल्फा देशमुख, यशवंत रायसिंग, प्रमिला शेंडगेसह केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी यांनी प्रशिक्षण यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. मुलांना वैयक्तिक सुरक्षा शिक्षण देण्यासाठी तुम्ही डब्ल्यू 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 अर्पणीलन डॉट कॉम वेबसाईटला देखील भेट देऊ असे आवाहन अर्पण संस्थेने नागरिकांना केले आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, माझं नाव संकेता शिंदे. मी अर्पण संस्थेमधनं मुंबईतनं आलेले आहे. तर आज आमचं ट्रेनिंग होतं सुरगाणामध्ये आणि येथील जे टीचर्सचा रिस्पॉन्ड होता तो खूप छान होता. खूप त्यांनी रिस्पॉन्ड केलेला आहे, खूप छान छान उत्तरं दिलेली आहेत, शाळेमध्ये आलेले एक्सपिरियन्स त्यांनी शेअर केलेले आहेत, सोबतच प्रश्नांची उत्तरं आमच्याकडनं देखील घेतलेली आहेत आणि अत्यंत असा सुंदर प्रतिसाद या बॅच नंबर नऊने आम्हाला दिलेला आहे. त्या सर्व शिक्षकांचं अर्पण संस्थेकडनं thank you so much.
नमस्ते. आजचं जे ट्रेनिंग आहे हे अर्पण संस्थेने दिलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीने त्यांनी अ, अ, जे ट्रेनिंग दिलेलं आहे हे आम्हाला शाळेमध्ये उपयोगात येणार आहे.